नमस्कार मंडळी, तुमच्या आवडत्या म्हणजे Shraddha's Creative Worldमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा उत्साह, नऊ रूपाची उपासना आणि प्रत्येक दिवशीचा एक खास रंग. या रंगांना फक्त सौंदर्यच नव्हे तर एक खास आध्यात्मिक आणि भावनिक सुद्धा महत्त्व आहे. चला तर मग दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीचे सर्व रंग आणि त्यामागचं अर्थ जाणून घेऊया. तर त्यानंतर पहिला रंग आहे तो आहे पांढरा रंग. पांढऱ्या रंगांमध्ये बावीस सप्टेंबरला हा पांढरा रंग आपण परिधान करायचा आहे. तर त्यामध्ये शुद्धता आणि शांतता आणि आध्यात्मिकता दर्शवणारा हा रंग आहे. तो रंग दे देवी ब्रह्मचारिणी व ज्ञान तपस्येची देवी त्याचा आहे. त्यानंतर रंग दुसरा लाल कलर तेवीस सप्टेंबर. तेवीस सप्टेंबरला आपण लाल कलरची साडी परिधान करायची आहे. तो लाल कलर शक्ती, प्रेम आणि विजयाचं प्रतीक आहे. सिद्धिदात्री देवी व सर्व सिद्धी देणारी देवीचा आहे. त्यानंतर तिसरा कलर चोवीस सप्टेंबर निळा कलर आहे. निळा कलर हा आपल्याला परिधान करायचा आहे. तर निळा कलर परिधान करून आपल्याला आत्मविश्वास आणि स्थिरतेचं प्रतीक वाढवायचं आहे. चंद्रघटा देवीचा आहे. त्यानंतर चौथा कलर पिवळा कलर आहे पंचवीस सप्टेंबरला. तर सकारात्मकता आणि आनंद आणि ज्ञानाचं प्रतीक आपल्याला दर्शवत आहे. त्यानंतरचा कलर आहे हिरवा. तो आहे दिवस पाचवा सव्वीस सप्टेंबर हिरवा कलर. तर समृद्धी आणि प्रगती आणि निसर्गाचं प्रतीक आणि महागौरी देवीचा हा हिरवा कलर आहे. त्यानंतर आहे सहावा कलर सत्तावीस सप्टेंबर रंग करडा म्हणजेच ग्रे कलर. तर आपण ग्रे कलर परिधान करू शकतो. त्यानंतर सातवा कलर अठ्ठावीस सप्टेंबर आणि रंग नारंगी.
रंग.
नारंगी रंग उत्साह, ऊर्जा आणि आनंदाचं प्रतीक आहे. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जी पर्वतराजाची कन्या असून भक्ती आणि साहसाचं एक रूप आहे. त्यानंतर दिवस आठवा एकोणतीस सप्टेंबर रंग मोरपंखी. मोरपंखी रंग या दिवशी आपल्याला एक उत्साह आणि विविध रंगाचे सौंदर्य आणि हरिततेचं प्रतीक आहे. तर ही रंग कात्यायनी देवीची पूजा केली जाते. त्यानंतरचा रंग पिंक कलर. या दिवशी आपण पिंक कलरची साडी घालून आपण परिधान करू शकतो. तर आपल्याला हे कलर आणि नवरात्रीचे दोन हजार पंचवीसचे महत्त्व. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास तर सबस्क्राईब करा.